हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण RRB NTPC मार्फत 5 जानेवारी 2021 या दिवशी दुपारच्या बॅचला आलेले सामान्य ज्ञानावरचे 17 प्रश्न पाहणार आहोत. पोस्ट ऑफिसमधील MTS, mail guard, postman तसेच RRB NTPC, police भरती, आरोग्यसेवक या पदांसाठी जर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज लावायची असेल तर प्ले स्टोअरवरून परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल 40 हा कोड वापरून 40% डिस्काउंट मिळवा. तर प्ले स्टोअरवरून परीक्षा हे ॲप डाउनलोड करा आणि विठ्ठल 40 हा कोड वापरून 40% डिस्काउंट मिळवा. आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी असतो? तर आंतरराष्ट्रीय योग दिवस हा 21 जून या दिवशी साजरा केला जातो आणि हा प्रश्न रिपीट झालेला आहे, याच्या आधीसुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळं माझे सर्व व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला फायदा होईल. त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, संगाई महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर संगाई महोत्सव हा मणिपूर या राज्यामध्ये साजरा केला जातो. याच्यामध्ये नॉर्थ ईस्टमधले जे राज्य आहेत त्या राज्यांच्या राजधान्यासुद्धा पाठ करून ठेवा, त्याच्यावरसुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. आणि आता संगाई हा महोत्सव विचारलेला आहे, याचा अर्थ इतर राज्यांमध्ये जे वेगवेगळे महोत्सव आहेत, जसं आसाममध्ये बिहू आहे, ते सुद्धा तुम्ही पाठ करून ठेवा. बैसाखी पंजाब राज्यामध्ये आहे, पोंगल कुठं आहे, असं वेगवेगळ्या राज्यांचे उत्सव पाठ करून ठेवा. त्याच्यानंतर 2019 साली 11वी ब्रिक्स शिखर परिषद कोणत्या देशात झाली? तर 2019 साली 11वी ब्रिक्स शिखर परिषद ही ब्राझील या देशामध्ये झालेली आहे. आता ब्रिक्स ही जी संघटना आहे, या संघटनेमध्ये एकूण 5 देश सदस्य आहेत. त्याच्यामध्ये ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका असे ते 5 देश आहेत. आणि त्या देशांचे जे पहिले इंग्लिश नाव आहे त्यांचं एकत्र करूनच ब्रिक्स असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर ADSLचा फुल फॉर्म सांगा. तर हा कॉम्प्युटरवर आधारित प्रश्न आहे आणि ADSLचा फुल फॉर्म आहे असिमेट्रिक डिजिटल सबस्क्रायबर लाईन असा त्याचा फुल फॉर्म आहे. त्याच्यानंतर पाचवा प्रश्न आहे, सरहद्द गांधी कोणाला म्हणतात? तर खान अब्दुल गफार खान यांनाच सरहद्द गांधी असे म्हणतात. आणि खूप परीक्षांना हा प्रश्न रिपीट होतो, माझ्या इतिहासच्या पुस्तकामधूनच विचारलेला प्रश्न आहे. कोरोमंडल किनारपट्टीला लागून असलेल्या 2 राज्यांची नावे सांगा. तर कोरोमंडल किनारपट्टीला लागून असलेले 2 राज्ये आंध्र प्रदेश व तमिळनाडू हे आहेत. आणि त्याच्यानंतर कानडा किनारपट्टीला लागून असलेलं राज्य कर्नाटक आहे. मलबार किनारपट्टीला लागून असलेलं राज्य केरळ आहे. कोकण किनारपट्टीला लागून असलेलं राज्य महाराष्ट्र आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. आणि हा जो कोरोमंडल किनारपट्टी आहे ही पश्चिम आपलं बंगालचा उपसागर म्हणजे भारताच्या पूर्व दिशेला आहे. त्याच्यानंतरचा सातवा प्रश्न पाहूयात आपण आता.
1857च्या उठावाची सुरुवात कोठे झाली? तर 1857च्या उठावाची सुरुवात ही मेरठ या ठिकाणी झालेली आहे आणि मेरठ हे कानपूरच्या जवळ आहे आणि मेरठ व कानपूर दोन्ही उत्तर प्रदेशमध्ये आहेत. त्याच्यानंतर मंगल पांडेला जी फाशी दिली ती 1857च्या उठावाची पहिली घटना किंवा 1857च्या उठावाचे ते पहिले हुतात्मे आहेत मंगल पांडे. आणि त्याच्यानंतर तात्या टोपे यांना जी फाशी दिलेली आहे ती 1857च्या उठावाची शेवटची घटना समजली जाते. त्याच्यामध्ये 1857च्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं होतं, त्यानंतर स्थानिक जे वेगवेगळ्या ठिकाणावरचे नेते आहेत ते सुद्धा माहिती असू द्या. एकंदरीत काय तर आता इतर परीक्षांमध्ये 1857च्या उठावावर हमखास प्रश्न विचारले जाणार. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, सर्वात मोठी सरकारी बँक कोणती आहे? तर सर्वात मोठी सरकारी बँक ही स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, जिला आपण SBI असं म्हणतो. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूयात आपण आता, सरदार सरोवर हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर सरदार सरोवर हे जे धरण आहे हे नर्मदा नदीवर आहे आणि याच्या आधीसुद्धा हा प्रश्न विचारला होता, रिपीट झालेला प्रश्न आहे. आणि हे जे धरण आहे सरदार सरोवर हे 4 राज्यांमध्ये आहे, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. सर्वात जास्त वाटा हा गुजरात या राज्याचा आहे. आता 10वा प्रश्न पाहूयात. 1962 साली झालेल्या भारत चीन युद्धानंतर कोणत्या भारतीय मंत्र्यांनी राजीनामा दिला होता? तर 1962मध्ये जे भारत चीन युद्ध झालं ते युद्ध संपल्यानंतर त्यावेळेसचे जे संरक्षण मंत्री होते VK Krishna Menon यांनी राजीनामा दिला होता. तर हे आता याच्यावर तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो की भारत चीन युद्ध केव्हा झालं? तर 1962ला झालं. तसंच भारत चीन युद्धाच्या वेळी भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? तर VK Krishna Menon हे भारताचे संरक्षण मंत्री होते. त्याच्यानंतर 18वा प्रश्न पाहूयात. 1974 साली झालेल्या रेल्वेच्या आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते? तर 1974 साली झालेल्या रेल्वेच्या आंदोलनाचे नेतृत्व जॉर्ज फर्नांडिस यांनी केलेले होते आणि जॉर्ज फर्नांडिस हे माजी संरक्षण मंत्रीसुद्धा आहेत. इंटरनेटचा वापर करण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर इंटरनेटचा वापर करण्यासाठी बऱ्याच गोष्टींची आवश्यकता असते, परंतु सर्वात महत्त्वाचं आहे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर, ISP आपण त्याला म्हणतो. एका परीक्षेला तुम्हाला ISPचा लॉंग फॉर्म विचारला होता, तर ISPचा लॉंग फॉर्म आहे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर. आता 13वा प्रश्न आहे, मुंबई ते ठाणे दरम्यान रेल्वे सेवा केव्हा सुरू झाली? तर मुंबई ते ठाणे दरम्यान रेल्वे सेवा ही 16 एप्रिल 1853 या दिवशी सुरू झाली. हा सुद्धा प्रश्न रिपीट झालेला आहे. असा प्रश्न विचारला होता की भारतामध्ये रेल्वे केव्हा सुरू झाली, तर 16 एप्रिल 1853. आता तुम्हाला फिरून असाही प्रश्न येऊ शकतो की भारतातील पहिली रेल्वे सेवा कुठे झाली, कुठे सुरू झाली? तर मुंबई ते ठाणे दरम्यान सुरू झालेली आहे. त्यालाच आपण बोरीबंदर ते ठाणे, त्याच्यानंतर बोरीबंदरचं नाव व्हिक्टोरिया टर्मिनस असं करण्यात आलं आणि आता व्हिक्टोरिया म्हणजे VT त्याचं नाव आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असं करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर 14वा प्रश्न आहे, गरिबी हटाव हा नारा कोणी दिला? तर गरिबी हटाव ही घोषणा किंवा नारा इंदिरा गांधी यांनी दिलेला आहे. आणि याच्यामध्ये मी अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं की गरिबी हटवण्यासाठी त्यांनी 20 कलमी कार्यक्रम जाहीर केलेला होता. हे सुद्धा माहिती असू द्या की 20 कलमी कार्यक्रम कोणी घोषित केला होता? तर इंदिरा गांधी यांनी घोषित केला होता. आणि जेव्हा भारत चीन युद्ध झालं 1962मध्ये, तेव्हा भारताचे पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू हे होते, ते पण माहिती असू द्या. आता 15वा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते अँटीव्हायरस सॉफ्टवेअर आहे? आता अँटीव्हायरसमध्ये त्यांनी पर्याय काय दिले होते ते माहिती नाही, म्हणून मी काही जे महत्त्वाचे अँटीव्हायरस आहेत त्यांची नावं दिलीत. तर Quick Heal, Norton, Kaspersky, AVG, Avira हे काही अँटीव्हायरस आहेत. त्याच्यानंतर एलिफंटा लेणी कोणत्या राज्यात आहे? तर एलिफंटा लेणी ही महाराष्ट्र या राज्यात आहे. महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये एलिफंटा ही लेणी आहे. जिल्हा रायगड आहे परंतु मुंबईपासून जवळ आहे. गेटवे ऑफ इंडियापासून बोटीने जायची व्यवस्था आहे. आणि या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं त्रिमूर्ती असं आहे दगडामध्ये कोरलेली. त्याच्यानंतर 17वा प्रश्न पाहूयात आपण. अवध राज्याचे ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलिनीकरण कोणी केले? तर अवध राज्याचे ब्रिटिश साम्राज्यामध्ये विलिनीकरण लॉर्ड डलहौसी यांनी केलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञानावर आधारित 17 प्रश्न पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि टेलिग्राम चॅनलवर जास्तीत जास्त शेअर करा आणि Vitthal Joshi माझं चॅनल सबस्क्राईब करा. तसेच सामान्य ज्ञानचे बहुतांश प्रश्न हे माझे जे GKचे 3 पुस्तकं आहेत त्या पुस्तकांमधूनच येत आहेत आणि चालू घडामोडीचे प्रश्न मी जे चालू घडामोडीचे व्हिडिओ बनवतो त्यामधून येत आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. Thank you very much.